महाराष्ट्र न्यूज 24 फोर लाइव संचालित आदर्श ऑनलाइन सेंटर वती वतीने विद्यार्थी विकास परीक्षा दोन हजार स्पर्धा परीक्षा व मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहत संपन्न लाड यथी श्री गुरुदेव सेवाश्रम शांतिनगर ये रविवार दिनांक अक्रा जानेवारी दोन हजार सवीस रोजी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह संलग्न व आदर्श ऑनलाईन सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थीकरिता विकास स्पर्धा परीक्षा दोन हजार सव्वीस या मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले या कार्यक्रमाचे उद्घाटन नगराध्यक्षा फरीदाबाद मोहम्मद शफी पुंजानी यांच्या वतीने गटनेते मोहम्मद बिलाल मोहम्मद युसुफ पुंजानी हे उपस्थित होते तसेच नगरसेवक आड फिरोज शेकुवाले यांनी विशेष उपस्थिती नोंदवली कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री विन्यकुमार सोनाने प्रबुद्ध भारत समिती कारंजा श्री राहुलदेव नवर सामाजिक कार्यकर्ते व श्री गजानन कापशीकर शिक्षक उपस्थित होते कार्यक्रमाचे पर्यवेक्षक म्हणून श्री राजकुमार दिघडे प्राध्यापक डॉ दिनेश रघुवंशी व राम शेजव यांनी काम पाहिले यावेळी नगरसेवक ऍड फिरोज शेकुवाले यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचे महत्व अभ्यासाचे योग्य नियोजन वेळ व्यवस्थापन व सातत्य राखण्याबाबत सखोल मार्गदर्शन केले कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या मुख्य संपादक श्री विनोद गणवीर सहसंपदिका सौ भाग्यश्री उर्फ मोनाली गणवीर विदर्भ संपादक श्री भानुदास पवार व संयोजक श्री सुजित भक्त यांनी केले विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी निर्माण व्हाव तसेच विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेवर प्रगती व्हावी या अनुषंगाने महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह संचालित आदर्श ऑनलाईन सेंटरच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता या उपक्रमामुळे इतर सर्व शाले व विद्यालयातील विद्यार्थ्यांना निश्चितच नवी दिशा व प्रेरणा मिळेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला प्रतिनिधी अब्दुल अजीज न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाज